छान. सोनू बघा, सोनू. सोनूला माहिती आहे डिसेंबर महिन्यात थंडी असणार, स्वेटर घेऊन यायचं. टाईम आहे सकाळ, एवढी थंडी आहे, 9 वरती थंडी आहे. मी आता चेक केलं. तर जरा चाय आणि टोस्ट या सर्व.
हो, ग्लास द्या तिकडे साईराम. हो साईराम. सगळ्यांसाठी घ्यायला लागते.
जय साईराम. साईमय सकाळ, थंडीमय सकाळ.
चला शुभ सकाळ.
आपण घेतल्यात आता टोस्ट आणि ग्लास. आता थोड्या वेळात घेऊ चाय.
चाय चाय बटर चाय बटर चाय.
आला आला आपला नंबर आला. साईमय सकाळ, मजबूत थंडी आहे. किती वाजले? 7:30,
7:14.
7:14 झाले. आणि सूर्यदेव बघा कसे आलेत. हो हो, सूर्यदेव येते दर्शनाला. मस्त सुंदर आहे बघा वासरू हे. वाव, हा बघ, बघतोय बघ कसं आहे. लुक मस्त आहे हे मारेला भाई. तो बघ, तो बघ, लांब हो, लांब हो, ते बघ लांब हो.
बांधलं नाही का त्यांना?
ती बघ, ती आई येते बघ, तिची बॉडी पूर्ण टाईट केली बघ हिने लगेच.
काय टाईट केली? हो, मी नाही काय करत आहे तुमच्या पोरांना, मी हात लावतोय खाली. साईराम.
मित्रांनो, बिचारांना बघा काय थंडी लागते, कुठे बसलेत. अरे बसा बसा, अरे बसा बसा, चला आम्ही जातो, चला बसा. काय तर मित्रांनो, मस्त गरम गरम चहा दिलाय काकींनी आम्हाला. टेबल घे पाणी, टेबल आहे त्याला वाटव खाली.
तू बैठ ना, तू बैठ.
घे. हा हा, अद्रक ना?
किती नाचायच्या रुमाला अजून.
साईराम, पोचलोय दुपारच्या नाश्त्याला. आणि आज नाश्त्याला काय आहे रे? उपमा. हो, उपमा. सोनू झोपलाय बघा कुठे मित्रांनो. हा साई, जय साईनाथ.
जय साई.
कुठे होतास?
पुढे चालवतो पालखी सोबत.
हा, मग आता मागे का आला?
पालखी गेली पुढे.
हा,
काय कसले धावतात ते लोक.
बिचारा अनवाणी पाय आहे. कसं जमतं रे तुला एवढ्या उन्हामध्ये, बापरे. तो भाऊ पण, भाऊ कुठे आहे? भाऊ कुठे गेला?
भाऊ पुढे आहे. भाऊ पालखी सोबत आहे.
तो यादव बघा, त्याला गाडी भेटली आणि आता आम्हाला सोडून गेलाय. किती मतलबी आहे ना हा, बघा तुम्हीच बघा. साईराम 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 साई. तर भावांनो, बाबांचं दर्शन व्हायच्या आधी शिर्डीवरून लाडू आलेले आहेत आपल्यासाठी. धन्यवाद दादा. चला आता लाडूचा आनंद घेऊया. एक कोण फोडते?
थोडा थोडा खावा.
मस्त या, चला हा घ्या तू फोड. आणि आता आमचा हॉल्ट इथून 1 किलोमीटर आहे.
घे.
हम्म.
शिर्डीच्या लाडूची चव. साईबाई दुपार पोचलोय दुपारच्या हॉलला. रथ बघ ना, काय मस्त दिसतंय, हिरवं हिरवं ह्याच्यावरती दाखव. काय मस्त वाटतोय रथ झाडाखाली. मित्रांनो, आपली बॅग शोधायची आहे.
उभा येतो ते.
हो हो, साईलीला वाले इकडे पण आहेत. Welcome to Saileela.
अरे उसकी बॅग निकल दे भाई, उसके वजह से फट गई बॅग.
क्या क्या हुई?
अरे फटली फाटली.
बैग ही फाड़ दिया.
ही welcome to Saileela. कोणी फाडली?
हो बैग टेम्पो वाले और लाला.
लाला ने क्या किया?
लाला की बड़ी बैग है.
एवढी मोठी बॅग आहे याच्यामध्ये.
मग लालाची बॅग फेकून टाक ना.
अरे आता फेकून टाक ना, लाला को बोल अभी निकाल, फेक दे, फेक दे,
अभी अभी निकालो, अभी निकालू, निकालू अभी.
<laughs>
फेक दे.
चद्दर है.
हाँ, फेक दे, बॅग भी फेक दे उसका.
तो तो बोलत आहे बघ.
लाला.
काच घुसलेली, कसं झालंय बघा आता हे.
ये दोनों फुकट दे.
बापरे, पायाची हालत बघा.
ए चल.
हे घाम सुटतो ना आणि चपलीचा रंग लागतो म्हणून असं होतं.
अभी तू आज तू तेरा बॅग संभाल.
काय सीन आहे नक्की?
हाँ ठीक है ठीक है ठीक है.
माव सुख भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा माझे आई भाव माझे आई अनुसयाची कुमाराई बाई बा त्वाशी स्थान जप प्रतिदिवशी कोल्हापूर भिक्षेशी निरमल नदी गंगा साई दिगंबरा साई दिगंबरा अखंड लोपतो चाला धारण करशील बा नरजनी राक्षसी संकट वरुणी ऐसा येई बा साई दिगंबर ऐसा येई बा त्या परिध्यान तुझे गुरुराया दृश्य करी नयनाय.
ब्रह्मांडाची रचना कैसी दाखवली डोला
लाविला.
गगनी गलकला कैसा गगनी गलकला.
माता पिता
मित्रांनो, आज जेवायला आहे डाळ, भात, पुरी, फ्लॉवरची भाजी. मग काय रायता. साईमय दुपार. आज आम्ही आमच्या मंडळी पंचावन्नची टी शर्ट घातली आहे. मस्त टी शर्ट आहे ही बघा, मागून अशी आहे. सोनूची पॅटर्न आहे ही. सिन्नर घाटाचा आता प्रवास सुरू होईल. ते बापरे, हा कुठून आला मधीच? हा डॉगीची बाई काय करतोय मधीच? ओ वैष्णव, हो हो, पहिली निशाणी आज द्वारकामाई दर्शनची पहिली निशाणी. पालखी पण आली.
याला मध्ये ठेव वैष्णव बरोबर.
महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील सिन्नर गावाजवळ असलेला एक नवीन सिन्नर घाट. हा घाट धार्मिक आणि श्रद्धेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या घाटावर आई तुळजाभवानी मातेचं पवित्र मंदिर आहे. हे स्थान पूर्वी बोर्डे बाबा यांच्या तपोभूमी म्हणून ओळखले जाते. बोर्डे बाबा हे महान साधक होते. त्यांनी या घाटावर राहून तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येमुळे आणि आई भवानीच्या कृपेमुळे हे स्थान जागृत देवस्थान मानले जाते. स्थानिक लोकांचा ठाम विश्वास आहे की तुळजाभवानी आई ही या घाटाची रक्षण करती आहे.
दरवर्षी सद्गुरू साईनाथांच्या पालख्या या घाटातून जातात. ही एक जुनी आणि पवित्र परंपरा आहे. प्रत्येक साई पालखी पुढे जाण्यापूर्वी आई तुळजाभवानी मातेची आधी पूजा केली जाते. पालखीवाले व साई भक्त देवीला नारळ अर्पण करतात. अनेक भक्त देवीच्या चरणी पाया पडून तिचा आशीर्वाद घेऊनच घाट पुढे पार करतात. तुळजाभवानी माता या म्हणूनच साई पालखीवाले आणि साई भक्त आई भवानीला वंदन करूनच पुढे मार्गस्थ होते. जय साईनाथ.
पुढे ढकलून ठेवा.
साईराम.
आहे.
हे रामनवमीचा सण आला, हे आला आला.
बंद झाला.
आईच्या भेटीला 9 दिवसाचा हा प्रवास, कधी झाला नाही हा त्रास.
मंडळी वंजावण वाले.
ए छाती दुखाय, छाती दुखाय.
लंबोदर पीतांबर.
ओम श्री साईनाथाय नमः.
साईमय रात्र पोचलोय सिन्नर मध्ये, हनुमान मंदिरच्या अपोजिटला आपले ते वडापाववाले फेमस. म्हणून बसलो आता वडापाव खायला. आबा परत हेल्प येतोय. हे काय, अशा प्रकारे आमचे 5 वडापाव आलेले आहे. 3 थर लागले आहेत वडापावचे.
दरबार केला तो हैदराबाद
मित्रांनो, वावीला एवढी थंडी आहे, वावी बोलते सॉरी, सिन्नरला. आता सिन्नर गाव आपलं हनुमान मंदिर आहे, इथून आम्ही आता हायवेला आलो. इकडे म्हणजे आता हायवेला पोचू. साईमय रात्र मित्रांनो, आपल्या पालखीमधला एक आपला साई बंधू आहे, त्याला काल घोटी काय कुठचं गाव होतं ते
SMBTच्या अगोदर,
आपलं घोटीच्या घोटीमध्येच कुठचा कॉलेज तो
SMBTच्या अगोदर.
SMBT कॉलेजच्या अगोदर, म्हणजे समजा ना 7 किलोमीटर अगोदर. तर हा आपला भाऊ एकटा जरा थोडा स्लो चालत होता इगतपुरीपासूनच, आणि हा एकटाच खूप मागे राहिलेला. त्याच्यासोबत एक किस्सा झाला, तर आपण ऐकूया.
एक्चुअली मैं वहाँ से आ रहा था, आने के टाइम रोड में चढ़ रहा था ना, वहाँ पे पीछे एक गाड़ी आई, तो वो उसका जो लाइट लग रहा था ना सामने, उसमें वो उसका जो आँख है ना पूरा ब्लर, मतलब मेरे को आगे पूरा ब्राइट दिखा मेरे को.
हाँ.
तो वो लोग एक से पहले एक निकला, वो स्ट्रेट निकला, फिर बाद में उसके बाद टोटल 4-5 लोग थे वो लोग, वो डायरेक्ट आया वहाँ से हाई जंप मारा, अंदर चले गया.
हाँ.
तो उतने में मेरे को, हाँ सर, वो लोग बिबटिया थे, तो मेरे को पूरा डर गया.
और कौन थे वो लोग? कौन थे वो लोग? बिबट्या होते मित्रांनो बघा.
हाँ, तो मैं वो टाइम में मैं क्या बोलूँ, मेरे को कुछ समझ में ही नहीं आया.
तर
मैं वो टाइम में मैं इतना डर गया था, मैं बोला अभी आगे जाओ पीछे जाओ, फ़ोन भी नहीं लगा पाया किसको. गाड़ी में हाथ दिखाया, कोई रुका नहीं मेरे को. उन लोग को लगा कोई रहेगा करके, वो लोग मेरे को रुका ही नहीं. मैं वो लोग उल्टा गाड़ी मेरे पे चढ़ाने आए, तो फिर मैं वहाँ से चलते चलते आगे आगे मैं भगवान का नाम ले ले आराम कर.
अरे बापरे. तर तिथपासून तो भावासोबत जो हस्सा झाला काल, तिथपासून आपला भाऊ काठी घेऊनच चालतोय आतापर्यंत. जय साईनाथ. मित्रांनो, आता जे काय पालखीवाले येतील त्यांनी जरा सावध, हातामध्ये काठी आणि जास्त करून ग्रुपमधूनच चाला, एकट्याला कोणाला सोडू नका. आता तुम्ही 5 बिबट्या एकत्र गेले रोड क्रॉस करताना.
किती?
5 बिबट्या.
पाच था भाई.
मग पहिला एक
पाँच था भाई, पहले एक निकला, उसके बाद
भाई मैं रहता था ना वो जगह पे, कसम से भाई मैं नीचे सो जाता था भाई, काट ले मेरे को, और कुछ ऑप्शन नहीं था,
गेला. अरे हा पण तेच करत होता.
मैं वही सोचा भाई, तो बहुत डर गया था भाई.
फाड़ डालते थे.
मैं बोला अभी लोग मेरे को लेके जाएंगे तो क्या होएगा, बहुत डर गया था भाई मैं.
पाच मला वाटलं एखादा असेल.
आपने क्या क्या सोचा?
भाई मैं बोला अभी गया, मैं तो मतलब बाबा का नाम ले लिया, मतलब वो टाइम में कुछ सोचने मेरे को आया नहीं भाई.
आणि हा मला काय बोलतो माहितीये <laughs> की मी असा विचार केला, जर ते लोक माझ्या समोर आले असते तर मी झोपून गेलो असतो स्वतःच, आणि मला 7-8 दिवस त्यांनी जंगलामध्ये नेऊन खाल्लं असतं, हे सर्व बोलत होता.
मस्त हट्टा करताय ना.
बोला भाई लेके के रखते थे कि निकल के खाते थे भाई।
<laughs> नाही नाही भाई. मित्रांनो, ह्याचं नशीब एवढं चांगलं, एवढं चांगलं की पहिला जो बिबट्या गेला आणि केवढ्या जवळ होता माहिती आहे? 150 मीटर, म्हणजे समजा ना आपलं 20 पाऊल ना, 20 पाऊल.
हाँ, 20-25 पर.
म्हणजे ह्याचं नशीब एवढं चांगलं, ते 5 बिबट्या गेले, त्यातल्या एकाने पण ह्याच्याकडे बघितलं नाही. ते लोक सरळ असे उडी मारत मारत रोड क्रॉस करून वरच्या दिशेने गेले. नशीब चांगलं. आणि हा तेव्हा इतका घाबरला, ह्यांनी ट्रक थांबवण्याचा पण प्रयत्न केला, पण कुठचाही ट्रकवाला पण नाही थांबला, कारण हा पण एकटा होता. ते ट्रकवाले पण घाबरला असेल, हा एकटा काय करतो इथे, ट्रक का थांबवतोय. तर सावध राहा.
आपको बुखार आ गया था भाई मेरे को.
हा
हाँ भाई, ऑल्ट में गया, कुछ समझा नहीं भाई.
सुना भाई, समझो देखो देख लेता तो क्या करता था.
गया भाई, कल पूरा काम था मेरा कल इधर भाई.
तू भी दे देता था ना वो लोग का आराम से.
नाही रे, 5 जण होते पागल, काय करणार.
तो इतना पूरा टीम था भाई, एक ही बार लेके जाते थे भाई. फोन निकाला, घर वाले को बोला ऐसे ऐसा हुआ करके, घर वाला बोला टेंशन मत ले. फिर थोड़ा वैसी बुखार आ गया भाई मेरे को, उधर ही सो गया था मैं हॉल्ट में
अरे बापरे.
कुछ नहीं, नसीब अच्छा है, बाबा बघताच आहे.
अपने. हाँ भाई, बाबा का भाई आशीर्वाद है, मतलब अपन को भी इधर आ रहे हैं, मतलब बाबा का भी न, मतलब ध्यान रखा है बाबा भी अपने लोग पे, क्योंकि किसको कुछ होना नहीं चाहिए, अपन उसका भरोसे में जा रहा है, बराबर ना भाई, बाबा के पास, इसलिए वो भी अपने को ध्यान रखा है.
हा हा हा
जाओ.
बापरे, मला तर आता फुल ते विचार करूनच बापरे.
20 ते 25 होते, पण असं नाही, पाच पाच बिबट्या तर मग घबा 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 पाच झाले. कोण भलता असता ना झाडीत उडी मारून झोपला असता.
हा झोपला असता बाई.
मी आहेच नाही इथे. कुठे आहे? बाथरूम आहे सामने. कोणाची पर्स येते का साईडला पण काय?